तू कशाला मध्ये पडती ग माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या? हां, तू कशाला मध्ये पडते? आम्ही आमचं नवरा बायको बघून घेऊ ना काय करायचं आहे ते. होय ग? हां, पहिले लय मला म्हणते नावट होत होती माझ्या नवऱ्याला मला नाता ना असं कसं भांडणं करायला लागली. आ माझा नवरा मी बघून घेऊ. माझा नवरा एक जणांच्या मागं लागू नाही तर 10 जणांच्या मागं लागू, ते माझा प्रश्न आहे. हां, ते तुझं तुला काय करायचं आहे सांग ना. तुझा काय त्यात प्रॉब्लेम आहे? तुझा काय प्रश्न आहे? मी माझा नवरा आम्ही बघून घेऊ. तुझा काय संबंध आहे का त्याच्यामध्ये सांग. तू का मध्ये लुडबुड लुडबुड करायला लागलीस? हां, मध्ये मध्ये काय यायला लागलीस? माझा नवरा मी बघून घेईन, त्याला कसं वागायचं आहे मला कसं वागायचं आहे आम्ही आमचं बघून घेऊ. तू नको ना मध्ये आमच्या पडू. कशाला मध्ये पडते बोल. तुझ्या नवऱ्याचे तुझे भांडणं झाले, तुझ्या नवऱ्याने तुला मारलं, तुझ्या पोराचं होट फोडला, तुझ्या डोळ्याला का काय तोंडाला कुठं लागलं, किती मारलं? तसं माझ्या नवऱ्याने मारलं नाही. काय प्रूफ आहे की मी माझ्या नवऱ्याचं, मी माझ्या नवऱ्याला मजाक केली ती, आमचं मजाक मस्ती चाललेली की माझ्या नवऱ्याचं बाहेर चालवलं पडं म्हणून. बोल. आ सांग. तुझं तर तसं नव्हतं, तुझं तर चांगलं तुला ठेसून काढलं, तुझ्या नवऱ्याने तुला मारलं हाणलं चांगलं झोडपलं. आ मुलाचा विचार नाही केला काय नाही, 2-3 दिवस तिकडं निघून गेलता. हां, झालं ते का नाही भांडणं? रिअल होतं तेव्हाच रिअल झालं ना भांडणं, का टाइमपास म्हणून भांडणं झाले होते? मारलं ना, ठेचलं का नाही त्याने तुला? त्याने पण लेकराचा विचार केला का? त्याने पण काय वाटलं? मी तुझी व्हिडिओ बघितलीच नाही खरं म्हटलं तर. पण तू काय म्हटली की आणि ते पण कोणी बघितली तुला वाटेल मी बघितले नाही, थोडी बघितली का जास्त बघितली तर मी बघितलीच नाही व्हिडिओ. तिकडं मम्मीकडे गेले होते काल, बाहेर गेले होते मी, तर तिकडे गेले होते तर मम्मीने मोबाईलमध्ये लावलं होतं, तर ते आवाज आला तर चालू होतं. हां, तिच्या नवऱ्याने असं केलं तसं केलं, दुसऱ्याला तरी नाव ठेवत होते, असं तसं मला बोलते, माझ्या नवऱ्याला का उपाशी ठेवलं हे ते, तुझं नवरा आता कसं हे ते. अगं बाई, तू माझा नवरा मी बघून घेईन, माझ्या नवऱ्याने कसं करायचं काय करायचं कसं वागायचं कसं नाही वागायचं तू सांगायची शिकवायची गरज नाही, तुझा संबंध नाही. बरोबर आहे. तू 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 तुझ्या नवऱ्यापर्यंतच राहा, मी माझ्या नवऱ्यापर्यंत राहते. माझ्या नवऱ्याचं मी माझं आम्ही बघून घेऊ. हाना मारायचं, एक बायको सोडायची, दुसरी करायची, तिसरी सोडायची, ते आम्ही आमचं बघून घेऊ, त्याच्या तुझ्याशी संबंध नाही आहे काय बोलायचं. ठीक आहे. आणि दुसरा प्रश्न, तू काय मला म्हणती की आता कसं मुलं सोडून देणार म्हणती आणि माझा नवरा दुसरीकडे मागं लागणार, मग माझं कसं होणार, माझ्या नवऱ्याचं माझ्या मुलाचं कसं होणार? अरे ते आमचा प्रश्न, माझा प्रश्न, बरोबर? खरं आहे का खोटं? ते माझा प्रश्न, माझं मुलं माझे मी बघून घेईन. एवढं माझा नवरा नालायक नाही आहे की माझ्या लेकरांना सोडून जाईल. ठीक आहे. आणि तू काय बोलती की काय बोलली का रे? मी तर मी खरं सांगते, मी शपथ मी व्हिडिओ नाही बघितली. आणि दुसरी गोष्ट की सोडचिठ्ठीचं, नवऱ्याने माझ्यासंग राहायचं किंवा माझ्या मुलांना मला ॲक्सेप्ट करायचं, ते सोडून द्यायचं, जे ते आहे ते आमचा मॅटर, आमचा प्रश्न. आम्ही भलं ते कोर्ट कचऱ्या ते काय म्हणतात त्याला, सोडचिठ्ठीचं घेऊ किंवा नाही घेऊ, काय करू ते ते आमचं राहिलं प्रश्न. तू तुझं बघ, तुझ्या नवऱ्याने तुला सोडून गेलं, तुझ्या नवऱ्याने तुला चांगलं ठेचली होती, तुझ्या नवऱ्याने तुला चांगलं मारलं होतं, तरी तुझा माज नाही जिरला. आ नवऱ्याने मारलं आणि ठेचलं, हिला लाज नाही वाटली राव. आ आणि बोंबाट करत पार चौकापर्यंत तिकडे गेली होतीस का नाही? तुमच्या होते का नाही रस्त्यावर भांडणं? वय तर दुसऱ्याला ज्ञान शिकवती. हां, दुसऱ्यांना ज्ञान शिकवायचं कधी नाही. तुम्हाला म्हणते दुसऱ्याला हे करती, आ दुसऱ्याचं काय काय ग, काय म्हणतो ती की दुसऱ्याला नाव ठेवायचं नाही, आपल्या हाताला येतं का नाही, आपल्या अंगावर येतं का नाही, हे ते. बाई ते मला कळतं, मीच तुला शिकवलं, तू मला उलटं शिकवू नको ते. मी तुला शिकवलं की किती केलं ना ते शेवटी आपल्याकडे येतं आणि ते आपल्यावरच राहतं. तर तू तू शिकू नको मला, ते मला मस्त चांगलं माहिती. मी तू हे माझ्याकडनं शिकलेली आहेस, हे पण लक्षात ठेव, हे पण विसरू नको. समजलं? ते ती गोष्ट पण तू माझ्याकडनं शिकलेली आहेस आणि मीच बोललेली तुला, आणि ते माझ्या डायलॉग मलाच रिटर्न मारू नकोस तू, समजलं? जरा डोक्यात तुझ्या लढव, तू तुझं बघ कसं आहे कसं नाही आणि मग बोल माझ्यावर. ते उलटं माझ्याकडंच येऊ नको तू मला शिकवायला. हां, आणि माझ्या नावाचं तमाशा करू नको. माझ्या नावाचं माझ्या ना लफडं पकडलं आणि असं केलं आणि तसं केलं, आता का बोलते ते तसलं फालतूचे तुझ्या मोबाईलमध्ये टाकू नकोस. तू तुझ्या डोक्याने लढ आणि तू तुझे व्हिडिओ पोस्ट कर. माझ्या नावाचे घेऊन, माझं ते थंबनेल हे वगैरे घेऊन तसलं फालतू नखरे करू नको. हां, नाही तर तूच मार खाशील मग. सगळं सगळं सोडन आणि तुला ठेसन मिरचीचा ठेसल्यावानी. हां, लक्षात ठेव. कसं माझ्या नवऱ्याचं माया चाललेलं आहे, आम्हाला आमचं टेन्शन, माझ्या मुलांचं मी आमचं आम्ही बघून घेऊ, ते सगळं राहिलं बाजूला. आणि तुलाच मी गम बेकार खरं मारन. हां, लक्षात ठेव, मारण म्हणले मी तुला, मारण चांगलं ठेसून काढन. हे सब आता.